पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मोहन वनखंडे सर यांची शिवसेना प्रभारी महानगर प्रमुखपदी निवड. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली विशेष जबाबदारी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, शिवसेना नेते व गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या कार्याची दखल घेत उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना प्रभारी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची ताकद वाढण्यासाठी कवलापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे या जिल्हा परिषद गटाची ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. वनखंडे यांच्या निवडीमुळे शिवसेनेला अधिक बळकटी येणार असून पुन्हा एकदा वनखंडे राजकीय आखाड्यात आपली ताकद कायम ठेवत बाजी मारली आहे. वनखंडे यांच्या निवडीने त्यांच्या समर्थकांच्या मध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. येणाऱ्या काळात राजकीय आखाड्यात वनखंडे काय भूमिका घेणार हे मात्र पाहावे लागणार. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.